Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हगवणेच्या वडिलांनी वैष्णवीवर विविध आरोप केले आहेत. अशातच आता वैष्णवीच्या वडिलांनी पत्रकार परिषदेमध्ये यावर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की अ, वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याच्या दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचं औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे?
त्यामुळे तिची टेंडन्सीच होती की अशा प्रकारचं करायचं.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळं असतील. एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील, नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.